पुण्यातील कुख्यात गुंड Sharad Mohol याच्यावर दिवसाढवळ्या कोथरूड परिसरातील सुतारदरा या भागात तीन अज्ञात व्यक्तींनी गोळ्या झाडल्यात आणि उपचारादरम्यान त्याचा रुग्णालयातच मृत्यू झालाय. त्यामुळे कोथरूड परिसरातच नाही तर अख्ख्या पुण्यात सुद्धा आता खळबळ उडाली आहे. मात्र गुंड Sharad Mohol याच्या मृत्यूची इतकी चर्चा का होती आहे असा अनेकांना प्रश्न पडलाय. याबद्दलच थोडक्यात जाणून घेऊयात. पुण्यामध्ये अनेक वर्षांपासून गँग वॉर हे अस्तित्वात आहे. यामध्ये अनेक टोळ्यांचा म्हणजेच मारणे, घायवळ, मोहोळ अशा गँगचा समावेश आहे. तर पुण्यामध्ये मोहोळ गँग ही जास्त ऍक्टिव्ह आहे. त्यामुळेच Sharad मोहोळवर करण्यात आलेला गोळीबार हा एक गँग वॉरचाच प्रकार असल्याचं बोललं जाते. तर Sharad मोहोळवरती हत्या, खंडणी, हत्येचा प्रयत्न, अपहरण यांसारखे गुन्हे सुद्धा नोंद होते. गँगवॉरमधूनच गणेश मारणे टोळीतील पिंटू मारणेचा खून निलायम टॉकीजजवळ Sharad Mohol आणि त्याच्या साथीदारांनी केला होता. याशिवाय दासवे गावचे सरपंच शंकर दिंडलेंचं अपहरण केल्यामुळे मोहोळला अटक सुद्धा झाली होती आणि त्यानंतर त्याला जामीन सुद्धा मिळाला होता. मात्र खऱ्या अर्थाने Sharad Mohol हा चर्चेत आला ते दोन हजार बारा मधील एका खून प्रकरणामुळे. मात्र खऱ्या अर्थाने Sharad Mohol हा चर्चेत आला ते म्हणजे दोन हजार बारा मधील एका खून प्रकरणामुळे. दोन हजार बारा मध्ये येरवडा कारागृहात वाद झाल्याच्या कारणामुळे अंडा सेलमध्ये असलेल्या दहशतवादी कतील सिद्दीकीची हत्या ही Sharad Mohol आणि त्याचा साथीदार अलोक भालेराव याने केली होती. बरमुड्याच्या नाड्याच्या साहाय्याने गळा आवळून ही हत्या करण्यात आली होती. मात्र या केसमधून दोन हजार एकोणीसला Sharad Mohol आणि त्याच्या साथीदाराला निर्दोष मुक्तता सुद्धा मिळाली होती. याशिवाय दोन हजार बावीस मध्ये पुणे जिल्ह्यातून त्याला सहा महिन्यांसाठी तडीपार सुद्धा करण्यात आलं होतं. तर काही दिवसांपूर्वी Sharad Mohol हा काही राजकीय पक्षांचा आणि संघटनेचा पदाधिकारी म्हणून समोर येत होता. तर एप्रिल दोन हजार बावीस मध्ये Sharad मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा या गोष्टीची खूप चर्चा झाली होती आणि यावर विरोधी पक्षांनी आक्षेप सुद्धा घेतला होता. आणि आता पत्नीच्या साहाय्यानेच Sharad Mohol खुद्द हा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सुद्धा बोललं जात होतं. मात्र गुंड Sharad Mohol हा राजकारणात उतरण्या अगोदरच त्याची हत्या करण्यात आली आहे. त्यामुळे पुण्यातील हे गँगवॉर प्रकरण पुढे नेमकं काय वळण घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर यांसारख्याच घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.